हॅलो, नमस्ते. मी Saniya's lifestyle या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत करत आहे. कसे काय सगळे मजेत ना? सगळ्यात अगोदर सर्वांना श्री स्वामी समर्थ आणि तुमचा दिवस जे आहे तो खूप आनंदी आणि भरभराटीचा जावो ही स्वामी चरणी जे आहे ते प्रार्थना. आणि इकडं माझं जे आहे तर दिवसाला सुरुवात झालेली आहे, काम पण चालू आहे. रिऊचा डब्बा आवरलेला आहे आणि आता मला जे आहे ते रिऊला शाळेमध्ये घेऊन जायचं आहे. आणि बाहेर म्हणताना तर पाऊस चालू आहे. आता मला टेन्शन आलं आहे की मी आता हिला जे आहे तर कसं घेऊन जाणार आणि खूप गरम होईल. काय केलं माहिती का, काम करून घेतलं आहे घाई घाईनं, तर त्यामुळे जे आहे तो खूप गरम होत आहे. आणि आता बाहेर पाऊस चालू आहे बघा, दाखवते मी तुम्हाला. आता पावसाळ्याचं काय होतं, हेच प्रॉब्लेम होतं, मुलांची शाळा असते आणि त्यामध्ये पाऊस असतो. पण काय करणार, चला ते असल्याशिवाय पण आपल्याला पाणी कुठून भेटणार असं आहे की नाही. तर मी दाखवते तुम्हाला पाऊस कसा चालू आहे. मोठा येत नाही हो, मोठा जर का आला तर काही नाही, पण खूप छोटा छोटाच येतो. पण कंटिन्यू आज सकाळपासून जे आहे ते पाऊस चालूच आहे. दिसत आहे की नाही तुम्हाला, मला नाही माहिती. आता खूप छोटा छोटा आहे.
बुटा.
हे बघा, पट्ट्यावर तर पूर्ण पाणी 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 झालेलं आहे, आहे की नाही बघा. असा पाऊस करत आहे, हे काय करणार. आणि आता ह्या पिल्ल्याला घेऊन जायचं आहे. इकडं आई बसलेली आहे. आवरलं का? चला, आवरून द्यायचं आहे. डब्बा राहिलेला आहे माझ्या रानूचा भरायचा आणखी. माहीत आहे का तुम्हाला, गप्पा मारत मारत जे आहे ते मी आता डब्बा भरून घेते. माझी रानू जे आहे का स्कूलमध्ये जोपर्यंत जात नाही ना तोपर्यंत मला भांडे काढत आहे बरं का. मी तिचा डब्बा ना मी काल नव्हता हे करून ठेवलेला ना, तर त्यामुळे जे आहे डब्याला काय घेऊन जात नाही बरं का. ते उगं थोडंसंच नेणार, पण कसं असतं मुलांचं भाजीचं ह्याचं खूप प्रॉब्लेम येतो मला तर बाळाला. तर मी डब्बा भरून घेते तिचा. डब्बा भरणं चालू आहे. उगं थोडासा जे आहे तर तिला चपातीला आज भाजी जी आहे तर मी तिखट केलेली आहे, म्हणून आई म्हणती मी जे आहे तर थोडीशी सपक बटाटा केलेला आहे तर रिऊला घेऊन ये, म्हणून जे आहे तर मी डब्यामध्ये भाजी टाकली नाही आहे. आई आता हां, काय
घेऊन येतं ते म्हणतं जा बरं आहे, पटकन तूच घेऊन ये.
तुलाच म्हणजे नाही घेऊन ये, ती तशीच करते ग. काम म्हणलं की तिला अजिबात नको वाटते. मला तर खूप टेन्शन आलंय आता, कसं घेऊन जाऊ तिला मी या पावसामध्ये.
नको काढून राहू दे.
मी भिजून येईन, तिकडून आलं की मलाच कपडे चेंज करावं लागते.
पटकन घेऊन ये म्हणते तू.
अशी बोलते.
मग आता का मीच आणू का जाऊन? मग तिला आण म्हणलं तर मला म्हणते की जात घेऊन ये. बाळा जा भरून भाजी घेऊन ये.
अगं छत्री नको काढू, रेनकोट काढ.
दोन छत्र्या.
दोघीला दोन लागतील. तिला रेनकोट आहे पण तिला ते रेनकोट घालायचं नाही.
बोलली नाही.
आता खुलत नाही बाई ती पटकन, माहिती आहे का? इकडे बघा, आता छत्रीचं चालू आहे. माहिती आहे, रेनकोट आहे तरी पण तिला घालायचं नाही, तिला छत्री पाहिजे असते हातात. आणि काय होते, गाड्या खूप असतात त्यामध्ये, मला खूप भीती वाटते हिची.
माझी गुली.
बघू.
झालं चालू आता हिचं. आणि मला तर छत्री घेऊन जायचं म्हणजे, कारण की खूप ट्रॅफिक असते आणि त्यामध्ये रिऊ नीट व्यवस्थित चालत नाही, खूप टेन्शन आहे.
आता हे आता हिने लवकर खोलत नाही बघ. आता एवढ्या दिवस खोललेच नाही तर.
डोळ्याला लागन, लांब घे. खूप वेळ दिवस झाले.
घ्या दोन्ही छत्र्या आता.
इकडं बघा, दोन्ही दोन्ही चालू ठेवा.
घ्या दोन दोन छत्र्या, मम्मीला एक छत्री आणि रिऊला एक छत्री.
अगं तिला छत्री घेण्याची काही गरज नाही, रेनकोट घातला की होऊन जाते.
नको मला असं.
का नको रेनकोट, काय होते?
मला रन करून इथं काढा.
अरे बापरे, बघा मी सांगा दाखवते काय होतं.
शे.
हे घातलं इकडे ना, रेनकोट घातल्यावर काय होतं? खूप दिवस की खूप दिवस झाला आता हे.
करू का बंद आता ही?
आ
होते.
अगं काढायला की जरी असलं तरी पण रेनकोटच चांगला, माहित आहे का? आज चेहरा खूप हे दिसायला, डोळा सुजला आहे आता. असे काय चावलं म्हणली ग डोळ्याला?
म्हणजे काहीतरी चावलं तिच्या डोळ्याला.
मुंगी चावली आहे. जाऊ दे, चल चल आवरते मी.
चला बंद करायची छत्री का नाही राहू द्या आता, तिला लागून
बंद कर, टाइम आहे आणखीन जायला. तर चालत आहे आमचं, काही करणार, खूप कन्फ्युजन आहे.
फिरायचं.
चला बसून नाही चालणार, बसल्यावर खूप चांगलं वाटते, पण काम खूप राहिलेलं आहे म्हणजे सकाळपासून.
पावसात धरायची छत्री ती. जा जा डब्याला खाली घेऊन पळून जा छत्री
ए जा ग, असं बटाटा केला म्हणते आई, घेऊन ये जा पटकन.
डबा घेऊन जा बाहेर.
हे बघ डब्बा दे, ए बाळा डबा घेऊन जा आणि बघ ह्याच्यात घेऊन ये. आज काय झालं माहिती का, आज भाजी थोडीशी जास्त नाही, थोडीशी जी आहे तिखट झाली आणि ही खात नाही असं.
छोट्या कढईत तुला घेऊन ये.
तिखट भाजी खायचं म्हणलं की हिचा लई हे चलतो आणि मला तहान लागली आता. खूप वेळ झालं कामात कामात आहे, त्यामुळे चला पाणी पिऊन घेते मी. आता काय होते, पावसाळ्याच्या जास्त पाणी पण पिल्या जात नाही. आईला विचारत आहे की तुला द्यायचं का म्हणून पाणी. बायकांना कुठं शांतता नसते. इकडून कपडे टाकून दे. आज फक्त माझे इकलीचेच कपडे आहेत, त्यांचे नाहीत, मुलांचे नाहीत. काल खूप धुतले आहेत मी, आईने खूप कपडे धुतले आणि बाहेर पावसाने गोंधळ केला आहे बघा, तुम्हाला सांगते. त्यामुळे जे आहेत आई म्हणती की इथं जे आहे ना, मला खूप जास्त पेस आहे खाली, कपडे हे वाळत घालायला, त्यामुळे आई म्हणते की इथं आणून टाकू का नाही. ते एक काम कर, इथून अशी रस्सी घे बांधून आणि त्यावर दे टाकून, पटकन सुकतात आणि हे बी नाही, हवा पण लागते. आता पावसाचा हेच गोंधळ होत आहे. तर चला मी अगोदर जे आहे तरी उला शाळेतून सोडून येते, नंतर तुमच्याशी गप्पा मारते, कारण की माहीत आहे का आता टाईम झालेला आहे आणि मी जर का गप्पा मारायला खूप छान वाटतं, पण अशीच गप्पा मारत राहिले कधी घेऊन जाणार मी तिला. आणि बाहेर पाऊस चालूच आहे हो, चालूच आहे हो, पाऊस उघडला नाही आज, काय करणार बघा. पूर्ण ढगाळ वातावरण झालेलं आहे बाबा. यामध्ये जे आहेत आम्ही दोघीजणी आज भिजत भिजत पावसात जाणार आहोत. मला तर खूप छान वाटतं भिजायला, पण बाळ पण आहे ना, त्यामुळे चला बघूया आता.
चाललो आता आम्ही दोघी मायलेकी जे आहे निघालेलो आहोत बाबा. आमची सवारी आज रिक्षानं जाणार आहे माझं बाळ. बघा, आज सगळेच आहेत, मामा आहेत, आई आहे, सगळेच आहेत.
आता छत्रा ठेवू का इकडं उतरू?
कुलूप लावून दे.
हा, ठेव.
एकच ठेव.
लॉक लावत आहे बरं का मी. जाणार आहोत. चला आता तुम्हाला पण घेऊन चलते. खूप लेट झाला आहे, फटाफट जायचं आहे. पाऊस चालूच आहे कंटिन्यू पाऊस. असं म्हणतात नाही रे रे पावसा तुला देतो पैसा, असं काम झालेलं आहे. चला, निघालेली आहे माझी आईची सर्वांची सवारी. अरे बापरे,
हम्म.
नको राहू दे, पडते काय नाही इकडे.
अरे चल लाव.
चला आता आम्ही निघालेलो आहोत. बाय बाय, नाही बोलणार आता.
घे मोबाईल आतमध्ये घे.
पाऊस चालूच आहे,
नाही लागत पाऊस
मांडीवरती पडतो पाऊस.
इथे येतो माझ्या जागेवर येत.
नाही, मला नाही लागत
बाळा मांडीवर.
तुझं अंग ओले
पाऊस.
अगं येत आहे ग, तुला शाळेत बसायचं आहे.
होईल.
बघ माझी सध्या एक मांडी ओली होत आहे.
नाही ग.
खूप पाऊस आहे बाबा. चला जातोय आता आम्ही. कसं वाटतं बघ बघ,
थंडी थंडी.
थंडी थंडी लागते आहे की नाही? आणि छत्री जवळ घेऊन आली, कशाला छत्री घ्यायची का?
राहू दे. काय नसते.
काय नसते
तुला वगैरे जाताना लागते.
मग रेनकोट घे म्हणलं ना तुला, तर तू नको म्हणलं.
रेनकोट घालायला 10 तास लागतील.
अगं 5 मिनिटाचं काम असतं हे.
5 मिनिटाचं काम असतंय.
हा
नाही नाही, 5 मिनिटाचे पण काम नसते. त्याच्या गुंड्या घाला, शिवला करून या, नंतर त्याच्या गुंड्या खोलत बसा.
हा <laughs> चला आता मी भिजू द्या.
भिजा. आम्ही करतो आहेच फिरून.
<laughs> आपल्या आईच करायचे दिवस इथं, त्यांच्या पावसात भिजायचे तर.
हो, मग काय तर भाजीपाला टमाटे विचार.
भाजीपाला घ्यावा ना काहीतरी. चला काहीतरी बघू.